कुडाळ तालुक्यातील नेरूर गावात घडलेल्या निंदनीय कृत्याविरोधात शिवसेना शिंदेगट आक्रमक झाला असून संबंधितांवर येत्या 8 दिवसात कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग समोर ग्रामस्थांसह उपोषण करण्यात येईल असा इशारा शिवसेना जिल्हा संघटक रुपेश पावसकर यांनी दिलाय. याबाबतचं पत्र त्यांनी जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांच्याकडे सुपूर्द केलंय. पाहुयात काय म्हणाले रुपेश पावसकर.
4 दिवसापूर्वी घडलेल्या नेरूळमधील महिलेला जो अतिप्रसंग करून तिचा छळ करून तिच्यावर मानसिक दबाव आणून तिची जी हे करण्यात आली त्या घटनेचा आम्ही निषेध करतो व त्यासाठी आज शिंदे शिवसेनेच्या वतीने आम्ही कलेक्टर साहेब किशोर तावडे साहेब, आपले पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांची भेट घेतली व या घटनेबद्दल सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. तसंच त्यांनी आश्वासन दिलं की येणाऱ्या 8 दिवसात आम्ही त्याची सखोल चौकशी करून प्रत्येक जे कोण दोषी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करू व त्या महिलेला योग्य तो न्याय मिळू. यासाठी आज आमच्या समवेत ॲडव्होकेट यशवर्धन राणे, तालुकाध्यक्ष अरविंद कलरकर, दुसरे आमचे तालुकाध्यक्ष बंटी तुळसकर व आमचे गडकरी मामा उपस्थित होते. या अनुषंगाने जर हे 8 दिवसात योग्य न्याय नाही मिळाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडू.